श्रीस्वामिसमर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमेचा दिवस साजरा करण्यात येतो. या दिवशी आपल्या गुरूंची पूजा करण्याबरोबरच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची देखील पूजा करण्याची परंपरा आहे. यासाठी आषाढ पौर्णिमेला हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी महाभारत आणि वेदांचे रचनाकार महर्षी व्यास यांचा जन्म झाला. यासाठी आषाढ पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आषाढातील पौर्णिमेचं व्रत 21 जुलै 2024 रोजी ठेवलं जाणार आहे. याच दिवशी गुरुपौर्णिमा देखील साजरी केली जाणार आहे. आपले आयुष्य घडवण्यात गुरूंचा सिंहाचा वाटा असतो. गुरु ही केवळ व्यक्ती नाही, तर आपल्या आयुष्याला कलाटणी देणारा तो प्रत्येक क्षण आणि त्यासाठी माध्यम झालेली वस्तू, व्यक्ती किंवा अन्य कोणतीही गोष्ट गुरु असू शकते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचे स्मरण, पूजन केल्याने जलद आध्यात्मिक प्रगती होते. या दिवशी गुरु तारक चैतन्य वातावरणात सक्रिय होतात. गुरूंची उपासना करणाऱ्या जीवांना या चैतन्याचा लाभ होतो. एवढेच नाही तर आजच्या दिवशी केलेल्या कार्याचे सहस्त्रपटीने पुण्य लाभते. याशिवाय या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे, दान करणे याला देखील महत्त्व आहे. पण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्हाला उद्या रविवारी आलेल्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरीच एक साधा उपाय करायचा आहे. या उपायामध्ये तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकल्याने तुमचे सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुम्हाला तुमच्या गुरुचे पाठबळ लाभेल. या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. बऱ्याचदा असं होतं की त्यातून बाहेर पडण्याचा मार्गच आपल्याला सापडत नाही. अशा वेळेस आपल्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली आपण वाटचाल केल्यानंतर अनेक अडचणीतून, संकटातून आपल्याला मुक्तता मिळू शकते. गुरुचरित्रामध्ये देखील असं वर्णन केलेलं आहे, जेव्हा देव कोपतात तेव्हा गुरुच तारतात, पण जेव्हा गुरु कोपतात तेव्हा तारणारं कोणीही उरत नाही. म्हणूनच गुरूंना अतिशय महत्त्वाचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये आहे. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, घरामध्ये आजारपण वाढलेली असतात. एखादी व्यक्ती आजारी पडते, ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच घरातील दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि त्या व्यक्तींच्या आजारपणाच्या उपचारांमध्येच तुमच्या घरात आलेला सगळा पैसा निघून जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते. याशिवाय घरामध्ये वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत राहतात. तुमच्या घरामध्ये असलेली मुलं लहान असतील तर ते किरकिर करतात, मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, त्यांना एखादं व्यसन लागलेलं असतं, मग ते मोबाईलचं असेल किंवा इतर काही वस्तूंचं असेल.
तुमच्या घरातील उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतानप्राप्ती होत नाही, या ना अशा अनेक समस्यांनी आपण त्रस्त असतो. आणि याला कारणंही तशीच असतात. बऱ्याचदा आपल्या हातून कळत नकळतपणे घडलेल्या चुकांमुळे देखील त्याचे परिणाम आपल्याला आयुष्यामध्ये भोगावे लागतात. बऱ्याचदा घरामध्ये वास्तुदोष असतील तर त्यामुळे देखील तुमच्या घरामध्ये ह्या समस्या उद्भवतात. अनेक जणांना पितृदोष असतात, पितरांची सेवा त्यांच्या हातून घडलेली नसते, त्यामुळे पिढ्यानपिढ्या हा त्रास त्यांच्या घरामध्ये होत असतो. हे सर्व दोष घालवण्यासाठी अनेक खर्चिक सेवा देखील सांगितल्या जातात, पण प्रत्येकाला त्या सेवा करण्यासाठी तेवढा पुरेसा वेळही नसतो किंवा तेवढा पैसा त्यांच्याकडे नसतो. मग काही विशिष्ट तिथींवरती जसं की अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, अशा तिथींना घरच्या घरी हे साधे सोपे उपाय करूनही तुम्ही तुमचे दोष, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करू शकता. उद्या आलेल्या आषाढ पौर्णिमेच्या दिवशी ह्या सर्व गोष्टी नाहीशा करण्यासाठी सोबतच आपल्या गुरूंचं पाठबळ आपल्यासोबत राहावं यासाठी हा विशेष उपाय करायचा आहे. कारण उद्याच्या दिवशी गुरुच्या सेवेला देखील तितकंच महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला स्नान दान करायचे, गुरुची उपासना करायची आहे. तर आता त्यासाठी आपल्याला उद्या पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. ब्रह्ममुहूर्त जो आहे तो पहाटे 3:30 ते 5:30 या वेळेमध्ये असतो. त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर मग तुम्ही सकाळी 8पर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आणि कुटुंबातील सर्व सदस्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही वस्तू टाकायची आहे, अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत. तर आता उद्या सकाळी उठल्यानंतर आपल्या घरातील नित्यकर्म आधी आटोपून घ्यायचे, ज्यामध्ये आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. बघा, उद्या पौर्णिमा आहे, त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी भगवान विष्णूंची देखील सेवा केली जाते. त्यामुळे पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद आणि गोमूत्र टाकून त्या पाण्याने अंगणामध्ये सडा टाकायचा. फ्लॅट सिस्टीम असेल तर थोडं स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही हे पाणी तयार करू शकता आणि फ्लॅटच्या बाहेर हे पाणी तुम्ही स्प्रिंकल करू शकता. त्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. घरामध्ये उद्या पौर्णिमा असल्याने थोडंसं खडेमीठ आणि हळद टाकून याने संपूर्ण घराची लादी पुसून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि त्यासाठी तुम्ही आंघोळीचं पाणी काढायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी थंड पाण्याने आंघोळ करावी, कारण पवित्र गंगेवरती ज्यावेळेस आपण जाऊन स्नान करतो त्यावेळेस तेथील पाणी हे थंड असतं. पण आता पावसाळा आहे, त्यामुळे जर तुम्हाला तेवढं थंड पाणी सहन होत नसेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी काढू शकता. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर पहा, उद्याच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. गंगाजल जे आहे ते तुम्हाला कुठल्याही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे मिळून जाईल, किंवा तुमच्या घरामध्ये आधीपासूनच गंगेवरून भरून आणलेलं पाणी ठेवलेलं असेल तर त्यातले तुम्हाला 2 ते 3 थेंब तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत.
त्यानंतरची दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद. हळद जी आहे नकारात्मकतेला संपूर्णपणे नष्ट करते. हळद भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय तर आहेच, पण तुमचं गुरुबळ तुम्हाला वाढवायचं असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्याने तुमचा गुरुग्रह बलवान होत असतो. आणि बघा, गुरुग्रह बलवान असेल तर तुम्हाला कोणत्याही संकटातून किंवा तुम्हाला असलेल्या दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी मदत होत असते. एवढं महत्त्व हळदीला आहे. म्हणून उद्याच्या दिवशी न चुकता काहीही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकणं शक्य नाही झालं तरी चिमूटभर हळद मात्र तुम्हाला आवर्जून टाकायची आहे. त्यानंतरची तिसरी वस्तू जी पौर्णिमे अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकावी, ती तिसरी वस्तू ज्यामुळे तुमचे सर्व दोष, तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये अडचणी येतात, तुमची प्रगती होत नाही, त्यासाठी टाकायची आहे, ती म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य जे आहे ते तुम्हाला जवळच असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा तिथे जर तुमचं जाणं शक्य नसेल तर तुम्ही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे जर गेलात आणि तिथे तुम्ही पंचगव्य मागितलं तर पंचगव्याचे छोटे छोटे पॅकेट्स मिळतात. हे पंचगव्य अगदी तुम्हाला चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. ह्या तीनही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळीचा एक अतिशय महत्त्वाचा नियम आहे, कधीही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. एकतरी वस्त्र अंगावरती ठेवावं, जेणेकरून आपले पितृ ते पाणी पिऊन तृप्त होतात. ज्यावेळेस आपण निर्वस्त्र होऊन आंघोळ करतो त्यावेळेस पितृ आपले अतृप्त राहतात आणि पितृदोष आपल्याला लागतो. म्हणूनच ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. सोबतच सगळ्यात आधी आपल्याला आपल्या उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर डोक्यावरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आंघोळ करायची आणि उद्याच्या दिवशी स्नानासोबतच दान देखील करायचं आहे. गुरुचं नामस्मरण करायचं आहे. जे तुमचे गुरु असतील त्यांचं नामस्मरण करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या देवपूजा झाल्यानंतर तिथे बसून तुम्हाला गुरुच्या स्मरणार्थ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.